बाबा यात्रा उत्सवानिमित्त आपण सर्वजण उपस्थित राहिलात. प्रथमतः आम्ही सर्वांचं सहर्ष आज स्वागत करतो. आज गवळीबाबाचा उत्सव मोठ्या दिमाखात साजरा होत असताना खरं तर आपण पाहत आहे तो मागे जो सभामंडप उभारला आहे, खरं तर गवळीबाबा मित्र परिवाराचे सर्व सदस्य असतील, यामध्ये सर्व ग्रामस्थ असतील, त्यामध्ये प्रामुख्याने येथील द्राक्ष बागायतदार राहुल शेठ बनकर यांची सातत्याने आमच्याकडे मागणी होती, तुम्ही काही करून गवळीबाबाचा जो सभामंडपाचं उर्वरित काम राहिलंय ते तुमच्या निधीतून पूर्ण करा. त्यामध्ये मग या वार्डमधील सदस्य प्रकाशभाऊ भालेकर असतील, मीनाताई वारुळे असतील, त्याचप्रमाणे आमचे पलीकडले सदस्य नारायण भाऊ दुधाने असतील, त्याचप्रमाणे देवेंद्र शेठ बनकर असतील, आमच्या वैशालीताई मेहर असेल. म्हणजे खरं तर हे दोन आणि तीन नंबर वार्ड हद्दीवर म-, मंदिर येते. तुम्ही पाहत असाल ज्यावेळेस कॉलम करून उभे होते आपले वसंत मामा पारधी असतील, सगळीच मंडळी त्यामध्ये प्रामुख्याने खरं तर सुरुवातीला सामील होती. पण काही मंदिरं जर अपूर्ण राहिली तर त्याला वेळ जातो, उशीर जातो. आणि या मंडळींनी खरं तर आमच्याकडे मागणी केली आणि त्या पा-, याचं आज मोलाचं हे करून दाखवलं सगळ्या मंडळींनी. आम्ही तुम्ही आज पाहताय आपण चार लक्ष रुपये ग्रामपंचायतच्या माध्यमातून या ठिकाणी खर्च केला. आता मागील पंचवार्षिकमध्ये या ठिकाणी आपण कॉन्क्रिटीकरण केलं होतं, पलीकडला सभामंडप होता, त्यामध्ये मीनाताई आमच्या मनाबाई भालेकर असतील, आमचे सचिनभाऊ वारुळे असतील, सर्व काम करत असताना सर्वांना एकजूट घेऊन आपण खरं तर गावचा विकास केला पाहिजे. तुम्ही आज एक पाहताय दुसऱ्या वारवाडी चौकातून आपण माळुंगे खिंड आज जो रस्ता करतोय, खरं तर हा रस्ता आज साडेपाच मीटरनी रुंद करतोय. माननीय खासदार अमोलभाऊ कोल्हे यांच्या माध्यमातून खरं तर हा रस्ता होतोय. या रस्ता होत असताना अनेक अडचणी येणार आहेत. खरं तर माझी सगळ्या ग्रामस्थांना विनंती आहे, अनेक पाईपलाईन फुटतील, गटर लाईन फुटतात, ज्या ज्या गोष्टी होतील खरं तर आपण एक दोन दिवसात अधिकाऱ्यांबरोबर मिटिंग लावून जे जे नुकसान पाईपलाईन यामध्ये झालं आहे ते आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी सगळं ग्रामस्थांनी आम्हाला सहकार्य करावं या निमित्ताने मी एक ती एक विनंती करतो. आणि रस्ता पूर्ण होईपर्यंत सर्व ग्रामस्थांनी थोडंसं सहकार्य करा. अडचणी येणार आहेत, जाता येताना थोड्याशा थोड्या गाड्या सावकाश चालवा, या निमित्ताने एक मी सांगतो. आणि आपण सर्वच जण गवळीबाबाच्या यात्रा उत्सवात पुन्हा एकदा सामील झाला, आम्हाला या ठिकाणी बोलवलं, सर्व ग्रामपंचायतच्या आमचे सदस्य असतील, सर्वच मंडळी असतील, सर्वांचा आपण जाहीररित्या चांगला सत्कार केला. मी मनापासून आपल्या सर्वांचा आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.